कधीतरी मनात आलंय का, रामेश्वराच्या लाटांमध्ये उभं राहून रामसेतूचं वैभव अनुभवावं किंवा तिरुपती बालाजीच्या दरबारात मनातील इच्छा प्रकट करावी?
कन्याकुमारीच्या समुद्र संगमावर उगवत्या सूर्याला प्रार्थना अर्पण करा. आता हे खूप दिवसाचं तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे.
माऊली कृपा तीर्थयात्रा ग्रुप घेऊन आलाय पाच डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, अकरा दिवस दहा रात्रींची दिव्य दक्षिण भारत तीर्थयात्रा.
मुख्य स्थळे: रामेश्वरम, धनुष्यकोटी, तिरुपती बालाजी, कालहस्ती मंदिर, कन्याकुमारी, मदुराई मीनाक्षी, केरळ पद्मनाभ मंदिर आणि अजून कितीतरी पवित्र स्थळे.
फक्त स्लीपर कोच चौदा हजार पाचशे रुपये.
एसी पंधरा हजार पाचशे रुपये. प्रवास प्लस राहणी प्लस भोजन तसेच इन्शुरन्सही समाविष्ट.
लक्षात ठेवा, बुकिंगची शेवटची तारीख आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आणि हो, फक्त पाच हजार रुपये भरून आपली सीट आजच निश्चित करा. बुकिंगसाठी संपर्क ह भ प कृपेन महाराज गुरव.
Eight four five nine six four nine seven zero eight.
ह भ फ शुभम जगताप.
Nine three seven three six eight two two one seven.
माऊली कृपा तीर्थयात्रा ग्रुप ही केवळ यात्रा नाही, ही आहे आयुष्यभराची आध्यात्मिक अनुभूती.